नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर येथे 21 तारखेला होणार आहे हिंदकेसरी मैदान, पेडगावचं हिंदकेसरी मैदान. अखंड महाराष्ट्र ज्या मैदानाची वाट बघत असतो वर्षभर, तो मैदान मात्र 21 तारखेला होणार आहे. आणि या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी मात्र येणार आहेत आणि त्या सर्वांचे टॉपचे पैरे आपल्याला या व्हिडिओद्वारे माहीत होतील. ते व्हिडिओ संपूर्ण पहा. सर्वप्रथम बिंजोडचा बेताज बादशाह 1001 किंग mathur. 2 दिवसापूर्वी mathurचा फेरासुद्धा काढण्यात आला आहे मित्रांनो. तेव्हा त्याचा पायरा होता raja. आणि तुम्हाला माहीतच असेल, सरपंच केसरी 2025चं मैदान झालं होतं आणि त्या मैदानामध्ये mathurने एक नंबर मिळवलं होतं. हे मैदान मात्र गुरसाले फाटीवरती झालं होतं आणि तेव्हा त्याचा पायरा होता मुंबईकरांचा म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा आणि mathur यांनी मात्र पब्लिकने पळून एक नंबर केलं होतं. परंतु 21 तारखेला mathurचा पायरा असणार आहे हिंदकेसरी raja. Raja आणि mathur यांचा पायरा 100% फिक्स झाला आहे. तुम्हाला माहीतच असेल, कोरेगावच्या मैदानामध्ये 3 नंबरची पारितोषिकाची मानकरी ही जोडी झालेली आणि आता हिंदकेसरी मैदानात म्हणजे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात ही जोडी आपल्याला 100% बघायला मिळणार आहे. राहुल दादांनी स्वतःनी हा पायरा ओपन केला आहे. कल्याण द्वारलीकरांचा हरण्या 622 गुरसाले येथे मैदान झालं 4 दिवसापूर्वी, तेव्हा मात्र 1 नंबरचा मानकरी झालेला हरण्या. आणि आता पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात म्हणजेच 21 तारखेला हरण्या 100% सज्ज झाला आहे आणि टॉपच्या पायऱ्या सज्ज झाला आहे. 21 तारखेला हरण्या आणि रायफल म्हणजे सिरसवडीकरांची रायफल आणि हरण्या हाच पायरा आपल्याला 100% दिसणार आहे. गुरसाले येथे मैदान झालं, त्या मैदानामध्ये मात्र 1 नंबरची जोडी ही होती रायफलची आणि हरण्याची. आणि रायफलने मात्र त्याच्या पुढच्या दिवशी आदातचं मैदान होतं, त्याच दिवशी पण 1 नंबर केलं होतं आणि पब्लिकचा भिताड म्हणून याला ओळखलं जातं. आणि आता 21 तारखेला आपल्याला ही जोडी 100% सज्ज झाली आहे हरण्याची आणि रायफलची. बघूया ही जोडी 1 नंबरची मानकरी होणार का पुन्हा एकदा, ते नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु माझ्या मते रायफल हा आदातच्या मैदानातसुद्धा पळणार आहे पेडगावच्या. ओरिजिनल हिंदकेसरी चिमण्या, चिमण्यासुद्धा 100% पेडगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. कारण तुम्हाला माहीतच असेल, चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून याला ओळखलं जातं. या सीझनमध्ये सर्वाधिक गुलाल ज्या बैलाने घेतलेत तोच हा चिमण्या आपल्याला 21 तारखेला टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहे. तुम्ही 2 दिवसापूर्वी शाकीरभाईची मुलाखत बघितली असेल, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं पायरा मात्र मुंबईचा बिंजोडचा बादशाह असणार आहे. आणि आता मित्रांनो mathur एक बादशाह आपल्याला दिसतोय, तो राजाबरोबर आहे आणि चिमण्या हा भुंगाबरोबर 100% आपल्याला बघायला मिळणार. कारण पब्लिकचा भिताड म्हणून भुंगाला ओळखलं जातं आणि बिंजोडचा बादशाह म्हणून सुद्धा याला ओळखलं जातं. आणि तोच पायरा आपल्याला चिमण्याबरोबर 100% दिसणार आहे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात. या पायऱ्याबद्दल तुमचं मत काय आहे? ही जोडी 1 नंबरची मानकरी होणार का, हे तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा सर्जा आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या यांचा पायरा आपल्याला 100% पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात 21 तारखेला ओपनच्या फाटीमध्ये बघायला मिळणार आहे. तुमचं मत काय या पायऱ्याबद्दल ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. परंतु आपला सर्वांचा लाडका म्हणजेच पंचम हिंदकेसरी सर्जा हा खूप दिवसापासून गुलालापासून वंचित राहिला आहे. परंतु आता पेडगावचं मोठं मैदान आणि त्या मैदानामध्ये टॉपचा कमबॅक करणार का सर्जा हे तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि सर्जाचा 21 तारखेला पायरा असणार आहे कारुंडा एक्सप्रेस चिक्या. टॉपचं नंदी मित्रांनो, हे दोघे जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेत होते, परंतु काही दिवसापासून यांचा बॅट पॅच सुरू झाला आणि त्यापैकी गुलालापासून हे वंचित राहिलेत. परंतु 21 तारखेला यांचा कमबॅक होणार का हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि लखनचा पायरा असणार आहे देवाबाय. टॉपचा पायरा मित्रांनो हा जुळून येणार आहे 21 तारखेला पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. आणि तुमचं मत काय या पायऱ्याबद्दल ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला माहीतच असेल ही जोडी अगोदरसुद्धा पळाली गेली आहे आणि तेव्हा या जोडीला तुफान स्पीड लागलेला आणि आता हिंदकेसरी मैदानातसुद्धा ही जोडी 100% सज्ज झाली आहे. देवाभाईलासुद्धा टॉपचा स्पीड आहे आणि लखनचासुद्धा टॉपचा स्पीड आहे आणि हा पायरा आपल्याला 21 तारखेला 101% दिसणार आहे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी A1 जोडी घोटकरांचा छोटा सर्जा आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी bakasur हा पायरा अखंड महाराष्ट्राला माहीत झाला आहे. आणि आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सुद्धा सांगतोय मित्रांनो, हा पायरा 100% मित्रांनो फिक्स झालेला आहे आणि तो आपल्याला 21 तारखेला पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात दिसणार आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल बकासूरची मात्र या मैदानात हॅट्रिक होण्याची चान्स आहेत, कारण लगातार 2 वर्ष मात्र या वाघाने हा मैदान गाजवलं आहे. एकदा मात्र बलमाबरोबर आणि एकदा लखनबरोबर आणि आता घोटच्या सर्जाबरोबर एक नंबरचा मानकरी होणार का वाघ ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. परंतु अखंड महाराष्ट्रातल्या मनातली जोडी पालणार 21 तारखेला. तुमचं मत काय या जोडीबद्दल ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक.